Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
त्या हनिट्रॅप व खंडणी प्रकरणातील आरोपीस जामीन मंजूर, ॲड.कुलकर्णी व ॲड.मुजावर यांची माहिती. इचलकरंजी शहरातील दीड वर्षापूर्वी एका महिलेची फिर्यादी याने फेसबुक रिक्वेस्ट स्वीकारल्यानंतर मेसेंजरद्वारे संभाषण होऊन ओळख वाढवून त्यांचे ऑडिओ कॉलिंग सुरू झाले. त्यानंतर आरोपी संताजी उत्तम पाटील व उत्तम दगडू पाटील यांनी फिर्यादी यांना बोलावून घेऊन तुझा अश्लील व्हिडिओ आमच्याकडे आहे, तू आम्हाला पैसे दिले नाहीस तर तुझा व्हिडिओ आम्ही व्हायरल करणार अशी धमकी देऊन वेळोवेळी खंडणी स्वरूपात एक लाख पस्तीस हजार रुपये इतकी खंडणी मागून त्या बदल्यात त्यांनी तीस हजार रुपये इतकी खंडणी स्वीकारून त्या अनुषंगाने शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी येथे दोन पुरुष व एक महिलेविरुद्ध गुन्हा नोंद झाला होता. त्या प्रकरणी आरोपी संताजी उत्तम पाटील यास पोलिसांनी मंगळवार दोन एप्रिल रोजी अटक केली होती. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट सुनील कुलकर्णी व ॲडव्होकेट लाजिम दस्तगीर मुजावर यांनी जामीन अर्ज दाखल केला होता. त्याची सुनावणी होऊन व आरोपीतर्फे मांडलेला बचाव तसेच आरोपी व फिर्यादी यांच्या दरम्यान असलेल्या व्यावसायिक वादातून खोटी फिर्याद दाखल केल्याचे प्रतिपादन केले गेले. तसेच आरोपी हा घरंदाज प्रतिष्ठित व्यापारी व कुटुंबवात्सल्य इसम असल्याच्या माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणल्याने प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सौ इचलकरंजी यांनी आरोपीची सशर्त गुरुवार दिनांक चार एप्रिल रोजी जामिनावर मुक्तता केली. या कामी आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट सुनील कुलकर्णी व ॲडव्होकेट लाजिम दस्तगीर मुजावर यांनी काम पाहिले.
त्यांच्यामध्ये ऑडिओ कॉलिंग सुरू झालं. त्यानंतर त्या फिर्यादीचा मित्र संताजी उत्तम पाटील व उत्तम दगडू पाटील यांनी फिर्यादी याला बोलवून, तुझा अश्लील व्हिडिओ आमच्याकडे आहे, तू आम्हाला पैसे दिले नाहीस तर तुझा व्हिडिओ आम्ही व्हायरल करणार अशी धमकी देऊन वेळोवेळी खंडणी स्वरूपात एक लाख पस्तीस हजार इतकी खंडणी मागून त्या बदल्यात त्यांनी एकंदरीत रक्कम रुपये तीस हजार इतकी खंडणी स्वीकारली व त्या अनुषंगाने शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे फिर्यादीने दोन पुरुष व एक महिलेविरुद्ध फिर्याद दाखल केली.
फिर्यादीवरून पोलिसांनी यातील आरोपी यांना अटक करून मे न्यायालयात हजर केले असता प्रस्तुत आरोपी यांना मे न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कस्टडी दिली. ते सदर पोलीस कोठडी संपल्यानंतर प्रस्तुत आरोपी न्यायालयीन कोठडीत आल्यानंतर ॲडव्होकेट सुनील कुलकर्णी साहेब व मी आम्ही जामीन अर्ज दाखल केला. सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन सदर जामीन अर्जामध्ये असं बचाव घेण्यात आला की प्रस्तुत आरोपी हे व्यावसायिक वादातून प्रस्तुत आरोपी यांच्या विरुद्ध फिर्यादी यांनी व्यावसायिक वादातून खोटी फिर्याद दाखल केली असून तर प्रस्तुत आरोपी हे घरंदाज, प्रतिष्ठित व्यापारी व कुटुंबाचे इसम असून त्यांनी असा कोणत्याही स्वरूपाचा गुन्हा केलेला नाही आहे. सदर खोट्या फिर्यादीवरून त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्या ह्याच्यातून जामीन अर्जावर युक्तिवाद होऊन साहेबांचा आणि माझा त्यावर मे न्यायालयाने प्रस्तुत आरोपी यांना सशर्त जामिनावर मुक्तता केलेली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.